हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका vlogमध्ये. तर हा vlog आहे शनिवारचा, थोडासा लेट होतो आहे काही कारणाने. तर शनिवारी आलं होतं बघा पाणी पहाटेचं. तर मी पहाटेचीच मोटर लावलेली आणि आता लवकरच उठली आहे मी, कारण रात्रीची भांडी वगैरे तशीच होती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की पाहुणे आले होते, मटण वगैरे केलं होतं आणि फक्त आम्ही रात्री जेवलेलो तीच भांडी राहिलेली, बाकीची घासली होती मी. तर आता सकाळी उठल्या उठल्या हेच काम होतं. पाणी वगैरे मी भरून ठेवलेलं सकाळी उठून आणि परत झोपलेले. आणि आता नॉर्मल आपण जेव्हा उठतो तेव्हा उठून आता भांडी वगैरे पहिली म्हटलं घासून घ्यावीत. प्यायचं पाणी पहिलं तेवढं तापायला कळशी आणि केस वगैरे बांधले आणि लागले कामाला. तर किचन साफ केल्याशिवाय तर दुसरं काही करू शकत नव्हतो, त्यामुळे पहिलं किचन साफ करायला घेतलं. आंघोळीसाठी पाणी ठेवायचं होतं, पण ज्या पातेल्यात पाणी गरम करतो त्याच्यामध्येच मी काल मटणाचं कालवण बनवलेलं, त्यामुळे मग ते पण घासायचं बाकी होतं. मग सगळं किचन क्लीन करून घेतलं आणि फटाफट भांडी घासून घेतली. तर बघा म्हटलं खूप लेट होईल, तोपर्यंत पाणी तरी तापेल म्हणून परत मग कळशीमध्ये पाणी तापायला ठेवलं मी आंघोळीसाठी आणि भांडी घासच तोपर्यंत पाणी पण तापलं आंघोळीचं आणि वेळ पण वाचला. तर आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर नाश्त्याची तयारी, म्हणजे ह्यांना नाश्ता. तर नाश्ता मला दुसरा काय करावा लागत नाही. शनिवारचं टिफिन पण नसतो, मग नाश्त्यासाठी दिवाळी असल्यानंतर ते टेन्शन नसतं. करंजी आणि दूध हे त्यांना आवडतं. आता प्रत्येकाला वेगवेगळं आपापल्या ह्यांना आवडतं. काय काय चहामध्ये शंकरपाळ्या खातात, कोणी चहाबरोबर करंजी खातं, कोणी लाडू खातं. तर तसंच ह्यांना दुधाबरोबर करंज्या आवडतात आणि प्रत्येक दिवाळीत मी भरपूर करंज्या बनवते, त्यासाठीच मग नाश्त्याला होऊन जाते. तर तेच त्यांना नाश्त्याला देत होते. नाश्त्याचा ताप वाचतो. त्याच्यानंतर लगेच देवपूजा करायला घेतली आणि जे मी मंदिरामध्ये कासव ठेवलेलं तर ते मी उलटं ठेवायचे हे मला काल कळालं, कारण माझ्या नंदेचा नवरा आलेला, त्यांनी बघितलं मंदिरात आणि ते म्हटले की जे कासव आहे ना त्याचं तोंड तू उलट्या बाजूला ठेवते. आणि त्यांनी सांगितलं पण आपण मंदिरात जातो तेव्हा कासवाचं हे असतंच बघा प्रत्येक मंदिरात, तर त्याचं तोंड कुठं असतं आणि तू कुठं केलं आहे. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा बरोबर आहे की आपलं काहीतरी चुकतं आहे. मग मी तेव्हापासून सरळ ठेवायला लागले. तर मला व्हिडिओच जमला नाही काढायचा, मी तुम्हाला परतच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. त्याच्यानंतर सगळं काम उरकलं आणि जेवण पण बनवलं. टिफिन नव्हता त्याच्यामुळे काही बनवलं नव्हतं. मग चपाती आणि अंड्याची भुर्जी मी बनवली आमच्या सगळ्यांसाठीच. अर्ध्या खात नाही पण तरी पण आता तिने खाल्ली. तिला पनीरची भुर्जी पण नाही आवडायची, पण आता थोडं थोडं ती खायला लागली आहे. तर यांचं बघा चाललं आहे, माझं पण दाखव जेवण, माझं पण दाखव.
तर डायरेक्ट संध्याकाळी vlog स्टार्ट केला आहे आणि 8 वाजायला आले, हे आज आले नाहीत अजून. आता अंड्याचं कालवण करायचं मला, अंडी शिजत घातले.
आणि भात झालाय, भाकरी झाले. आता मसाला करते मी इथं. भाकरी करून घेतले आणि त्याच तव्यात मसाला करते डायरेक्ट. आता संध्याकाळीच काढला ब्लॉग, दिवसभर काय नाही घेतला. तर बघू, छकुलीच्या मम्मीचा वाढदिवस आहे आज, बड्डे. तर बहुतेक आम्ही जाऊ तिकडे. तर बघूया आता कसं काय होतं. ह्यांना म्हटलंय फोनवर की कधी येत आहे, तर म्हणले येतोय. तर म्हटलं बड्डेला जाऊ, जायचं का? तर हे म्हणलेच जाऊ. बघू आता स्वयंपाक करून घेते आणि लगेच आम्ही जाऊन येऊ बड्डे करून. तर कंटिन्यू राहा.
स्वयंपाक बनवला आणि लगेच तयार होऊन आम्ही गेलो बड्डेला. तरी 9 वाजले आमचं सगळं उरकता उरकता. केक घेतला आणि लगेच तसेच गेलो. तर सिम्पल आपलं बड्डे सेलिब्रेशन केलं आणि आम्ही लगेच आलो. त्या जेवायचा आग्रह करत होत्या, थांबा थांबा करून, पण मी घरी स्वयंपाक बनवलेला. म्हटलं परत येऊ कधीतरी. असा बड्डे सेलिब्रेट केला आणि घरी आलो. तर घरी आल्यानंतर मग मी ड्रेस चेंज केला आणि जेवायला घेते आता. तर जेवायला बनवलेलं अंड्याचं कालवण, भाकरी आणि भात. तर बघा, झणझणीत असं अंड्याचं कालवण. एवढा सगळा स्वयंपाक बनवलेला, त्याच्यामुळे तिथे जेवायला आम्ही नाही थांबलो. जेवण वगैरे केलं आणि लगेच आमचा कॅरमचा डाव पडला. तर दररोज जेवल्यानंतर संध्याकाळी 1-2 डाव आम्ही खेळतोच. तर आदिराज आणि आराध्याला एवढं नाही खेळता येत, पण आराध्या माझ्या साईडून असते, आम्ही दोघे आणि ती दोघं असतात. तर ह्या लास्टचा डाव चाललेला आणि क्वीनच लवकर कोणाला निघत नव्हती. क्वीन निघाली तर कवर निघत नव्हता. खूप वेळ आम्ही खेळत होतो आणि खूप मज्जा येत होते. एकदम म्हणजे क्वीन जात होती पण कवरच जात नव्हता, असा प्रॉब्लेम झालेला. तर इथे पण बघा, त्यांचं क्वीन गेली, ते लय खुश झालेलं की क्वीन गेली, आता कवर निघाल, पण कवरच निघाला नाही.
मीच जिंकणार आहे. आम्हीच जिंकणार.
क्वीन काढणारा खरा असतो ना आधी. जो क्वीन काढतो तो खरा असतो.
नसतं.
त्याच्यानंतर संडेला vlog घेतला. तर संडेला सकाळी लवकरच AC वाल्याला बोलवलेलं सर्व्हिसिंगसाठी आणि तो आलेला, तरी सगळा पसारा इथे पडलेला.
तर 3 वाजले आणि आत्ता मी मच्छी तळतीये. तर माझ्या मते आज मच्छी नव्हती घ्यायची, कारण मी सकाळीच पावभाजी बनवली. नाश्ता म्हणलं सगळंच होईल आणि हे बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे म्हणलं पावभाजी खाऊन जातील, कधी येतील कधी नाही काय माहीत. त्याच्यामुळे पावभाजी बनवली आणि यांनी मला मच्छी घ्यायला लावली, मला नव्हती घ्यायची. आणि मग त्याच्यामध्येच आमचं दोघांचं भांडण झालं. तर माझा चेहरा दिसत असेल असा. तर ते मला म्हणले फक्त तुला शेवभाजी करायला आणले का, तुला जेवण नाही बनवायचं तर मग कशाला आणले. मग आता फक्त मी शेवभाजीच करणार आहे. हे ते म्हणलेत ना, तर आता तसंच वागणार आहे. एवढं करून सुद्धा, करून धरून जर आपल्याला असं बोलायला भेटत असेल तर मग काय करायचं, त्याच्या उलटंच करायचं. आता नुसती शेवभाजी करायची आणि काम काहीच नाही करायचं. मग काम कोण करतंय आपण बघूया. मी नाही काम करत तर कोण काम करतं. तर आता AC servicing आज केली मी.
तर मला सगळं काम हे म्हणतात तूच कर, तू बोलव AC वाल्याला. एवढा दिवस AC महिना 2 महिने झाले AC servicing करायची आहे, तर तू बोलव आणि तू कर. आता जेंट्स माणूस येणार, त्याच्याबरोबर आपण कसं त्याला पाणी लागतं, हे त्याला वरती कॉम्प्रेसर असतो, तो शिडी धरायची, सगळं आपल्याला लेडीज लोकांना जमतं का? त्यांना एवढ्या दिवस सांगते की तुम्ही सुट्टी असेल तेव्हा करून घ्या, दिवाळीच्या सुट्टीत बोलवा बोलवा, बोलवलं नाही. आता मी 2-3 दिवसापासून बोलवतीये, पण पाणी नव्हतं त्याच्यामुळं मी 2 दिवस झालं त्याला कॅन्सल केलं, नाहीतर तो येणार होता. त्यात शिडी भेटत नव्हती, आपल्याकडे शिडी नाही आहे, ती लोकांची शिडी आणायची, मग ते आपल्याला घरी आणून देणार का? आपण तिथं जाऊन आणावी, आपल्याला गरज आहे म्हणलं आपल्यालाच आणायची पाहिजे ना. आता एवढी मोठी शिडी मला उचलणार आहे का? त्यांचं मत तू सगळं कर, तू सगळं कर. मग आज मी बोलवले AC वाल्याला, म्हटलं तुम्ही आहे तोपर्यंत करून द्या, नाहीतर नका, मला काय हे नाही. तर त्यांच्या सगळ्यात जीवाव करायचं आणि मी तर सगळं केलं पाहिजे, त्यांना सगळं ऐकतं पाहिजे.
तर इथे बघा मी काहीच म्हणजे काही काम केलं नव्हतं, तेच मी सांगते आता की मी फक्त म्हटलं आता कोण काम करतं हेच मला बघायचं होतं, की सगळं काम मी करायचं, तरीसुद्धा हे म्हणतात की तुला काम करायला नको. तर हे तर मी देवपूजासुद्धा केली नव्हती. माझं कसं आहे, मला जर एखादं बोललं ना तर मला लगेच रडायला येतं आणि लगेच माझ्या डोक्यात असे विचार वेगवेगळे चालू होतात आणि माझं रडणं अजिबात थांबत नाही, मला अजिबात कोणी बोललेलं सहन होत नाही. तर असं आहे माझं. आणि मेन पॉईंट काय आहे, मी सकाळी जेव्हा कामाला लागते ना तेव्हा मला सगळे पटपट कामं उरकायचे असतात आणि एकदा का उशीर झाला की मला परत काम करूशीच वाटत नाही. आणि सकाळ सकाळी यांनी माझं डोकं खाल्लेलं, त्याच्यामुळे काहीच मी काम केलं नव्हतं. पूर्ण घरात सगळा पसारा तसाचे तसा पडलेला होता.
तर AC बघा साफ करून तो गेलाय, तर झाडूसुद्धा नाही मी मारलेला, सगळा तसाच इकडं पोरांनी पसारा केलेला आहे. आणि कपडे वगैरे सगळे टपात तशीच आहे, किचनवर पण राडा तसाच आहे. मी आत्ता फक्त भाकरी केलेत आणि मच्छी तळायला घेतली. तर ACची घाण दाखवते तुम्हाला बाथरूममध्ये, तर एवढी घाण निघाली ACची बघा, आतल्या ह्याची आणि बाहेरच्या ह्याची, तर बाहेर ती धुवून गेली, बाहेर सगळं झाडून घेतलं मी.
तर घरोघरी मातीच्या चुली सगळं ठेवलेलं 5-6 वाजेपर्यंत, पण मलाच करावं लागलं सगळं काम. उरकस तोपर्यंत मला 7 वाजले. तिथून पुढे संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवला. तर असा आजचा छोटासा vlog होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.